Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, मी मच्छिंद्र बाबर. आपण पाहत आहे Jath 24 news. माननीय आमदार गोपीचंद पडळकर व जतचे नगराध्यक्ष माननीय डॉक्टर रवींद्र आरळी यांच्या प्रमुख उपस्थितीत गुरुवार दिनांक 15 रोजी जत तालुका माजी सैनिकांच्या वतीने 77वा भारतीय थल सेना दिवस हा भव्यदिव्य सोहळा साजरा करण्यात येणार असून तालुक्यातील सर्व आजी माजी सैनिकांनी सहपरिवार उपस्थित राहण्याचे आवाहन संघटनेचे अध्यक्ष ऑनररी कॅप्टन बबनराव कोळी, कार्यक्रमाचे अध्यक्ष ऑनररी कॅप्टन उमाजी मारनूर, कार्यवाहक सुभेदार major Siddhu Gaikwad, honorary captain Vijay Kurne, हवालदार महेश कुमार जगताप यांनी केले आहे. कार्यक्रम पुढीलप्रमाणे: सकाळी 8 वाजता ध्वजारोहण, 9 ते 11 रॅली, 11 ते 11:30 दीपप्रज्वलन व शहीदांना आदरांजली, 11:30 ते 12 सत्काराचा कार्यक्रम, 12 ते 1:30पर्यंत मान्यवरांचे मनोगत असे भरगच्च कार्यक्रम असून शोभा मंगल कार्यालय, राजाराम नगर, अथणी रोड, Jath येथे सर्वांनी वेळेवर उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात येत आहे.